ठाण्यामध्ये ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेंच्या शिवसेनेमध्ये राडा झाला. ठाण्यामध्ये बॅनरबाजीवरून दोन्ही शिवसेना आमने सामने आले आणि माजी खासदार राजन विचारे यांच्या विरोधात शिंदेंच्या शिवसेनेचे जे बॅनर लागले होते त्यावरून गदारोळ झाला. शिंदेंच्या शिवसेनेनं लावलेले बॅनर ठाकरेंच्या शिवसैनिकांनी उतरवले. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी निकेश शार्दूल आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. निकेश, काय नेमका हा सगळा राडा झाला होता आणि आता या सगळ्या संदर्भात काय नेमकी परिस्थिती आहे?
नक्कीच पहलगाम हल्ल्यातील अतिरेक्यांना जेव्हा सैन्य दलाने कंठस्थान दिल्याच्या नंतर ठाकरेंचे जे माजी खासदार आहेत, ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी खासदार राजन विचारे यांनी एक वक्तव्य केलं होतं की अतिरेक्यांना मारून मेहरबानी केली का, असं वक्तव्याच्या नंतर ठाण्यामध्ये एक तणावाचं वातावरण युवा सेनेमध्ये होतं.
हम्म हम्म
त्याच्या विरोधात दुपारी शिंदेच्या युवा सेनेकडनं एक आंदोलन केलं गेलं होतं. मनोरुग्णालयाबाहेर हे आंदोलन होतं.
हम्म
त्यावेळेला राजन विचारे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी जी आहे ती केली होती. त्यानंतर ठाकरेंच्या युवा सेनेकडनं जे आहे ते संध्याकाळी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि या प्रेस कॉन्फरन्समध्ये जशास तसं उत्तर दिलं जाईल असा इशारा दिला होता. त्यानंतर पुन्हा एकदा शिंदेच्या शिवसेनेच्या युवा सेनेकडनं ठाणे शहरामध्ये ठिकठिकाणी बॅनरबाजी केली होती आणि त्यावरती निषेधाचे बॅनर जे आहेत ते लावण्यात आलेले होते आणि हे बॅनर वादग्रस्त ठरू शकतात यासाठी पोलिसांकडनं हे बॅनर जेव्हा उतरवण्यात आले होते तेव्हा शिंदेच्या शिवसेनेकडनं जेव्हा विरोध करण्यात आला होता आणि त्यामुळे कुठेतरी तणावाचं वातावरण पसरलं होतं.
हम्म
तर दुसरीकडे ठाकरेंची युवा सेना देखील प्रत्येक ठिकाणी पोहोचली होती आणि त्यांच्याकडनं देखील हे विरोधातले बॅनर जे आहेत ते काढण्याचं जेव्हा काम सुरू होतं त्यावेळेला दोन्ही युवा सेनेचे कार्यकर्ते एकमेकांसमोर आले, एकमेकां
जी निकेश, तुम्हाला थोडंसं थांबवते. ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रवक्ते अनिश गाडगे सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अनिश, आत्ताची जी परिस्थिती म्हणजे जी दृश्य मुळात आम्हाला दिसत आहेत की बॅनरवरून हा सगळा गदारोळ सुरू झाला होता, नेमकं काय घडलं होतं, आपलं नेमकं म्हणणं काय याबाबत?
नाही, हा गदारोळ बॅनरमुळे सुरू नाही झाला.
हम्म
बॅनर हा त्याचा दुसरा भाग आहे. सुरुवात इथून झाली की कोपरी पुलाचं बांधकाम पाहत म्हणजे कोपरी पुलाचं बांधकाम पाहण्यासाठी माजी खासदार विचारे साहेब तिथे ज्यावेळेस गेले होते त्यावेळेस त्यांनी अनेक मुद्द्यांना हात घातला आणि त्यावेळेस पत्रकारांनी ज्यावेळेस त्यांना पहलगाम विषयी जेव्हा विचारलं आणि अतिरेक्यांना मारलं किंवा अतिरेक्यांना पकडलं हा जो मुद्दा त्यांनी काढला होता पत्रकारांनी, त्यावेळेस तो संपूर्ण व्हिडिओ नरेश म्हस्केंनी काय केलं, संपूर्ण व्हिडिओ न न घेता त्यांनी फक्त दहा दहा सेकंदचा एक पार्ट त्याचा कापून आपल्या व्हिडिओला जोडला आणि एक व्हिडिओ असा बनवून प्रसारित केला जेणेकरून खासदार राजन विचारेंनी, माजी खासदार राजन विचारेंनी सैनिकांचा अपमान केला असं दाखवण्याचा प्रयत्न केला.
बर हम्म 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 हम्म
त्यात माजी खासदार राजन विचारे काय म्हणाले होते की अतिरेक्यांना पकडलं किंवा मारलं हा काही आमच्यावर उपकार नाही, आणि हे त्यांचे बोल होते सरकारसाठी. पण ह्यांनी काय केलं, आधीचा भाग नंतरचा भाग दाखवला नाही आणि असं दाखवलं की सैनिकांना म्हणाले आमच्यावर उपकार नाही. आणि ह्या सगळ्याचा एक बाऊ केला गेला.
हम्म.
कारण खासदार माजी खासदार राजन विचारे यांनी ज्यावेळेस प्रश्न विचारले की तुमचं माझ्या काळात मी जे प्रक-, प्रकल्प घेऊन आलो ते प्रकल्प अजून तडीस जात नाहीत तुमच्या काळामध्ये, संथ गतीने काम सुरू आहे.
हम्म.
हा प्रश्न विचारलेला प्रश्न जिव्हारी लागला. आता हे प्रश्नांवर उत्तर काय द्यायचं, जनतेला काय सांगायचं, त्यापेक्षा आपण काय करूयात, याचं लक्ष भरकटवण्यासाठी असा काहीतरी एखादा केविलवाणा प्रयत्न करूयात.
हम्म.
आणि तिथून त्यांनी एक व्हिडिओ प्रसारित केला नरेश म्हस्केंनी, आणि तो व्हिडिओ प्रसारित केल्यानंतर अ, त्यानंतर हा पार्ट टू त्यांनी बॅनरचा केला.
हम्म.
काल आम्ही स्वतः मी स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेतली काल ठाण्यात आणि सज्जड इशारा दिलाय, परत कधी अशा जर अशा प्रकारच्या फालतू गोष्टी झाल्या तर ठाण्यामध्ये जसा खासदार राजन विचारेंचा बॅनर लावलाय ना, तसे तुमच्या नेत्यांचे सुद्धा बॅनर लागतील आणि त्याला सुद्धा अशी लाल शाईने फुली मारलेली असेल.
हम्म. हम्म.
आणि काल आमच्या आमच्या पोरांनी सगळे ते बॅनर उतरवून फाडून टाकलेले आहेत आणि ते तुम्ही पाहिले सुद्धा असाल.
हम्म. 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 बर.
बघा, तुम्हाला राजकारण करायचंय, राजकारण व्यवस्थित करा, कामाच्या बाबतीत करा, विकासाच्या बाबतीत करा, विकासाचे प्रश्न विचारा एकमेकांना आणि विकासाच्या विचारलेल्या प्रश्नांना विकासाच्या प्रश्नांनीच उत्तर द्या की आम्ही ही दहा कामं केली.
हम्म.
त्यांनी त्यांनी काय बोलले होते खासदार राजन विचारे की तुमची मला एक योजना सांगा, गेला एक वर्ष पूर्ण झालंय लोकसभेला, एक योजना सांगा, एक तुम्ही कुठपर्यंत त्याला नेलंय, तडीस नेलंय का?
हम्म.
तुम्ही एकही सांगू शकत नाहीत, कारण तुम्ही काही करतच नाहीत. ठाण्यातल्या जनतेने एक वर्षापासून ह्यांना शोधायचा प्रयत्न केलेला आहे की हे कामाच्या बाबतीत कुठतरी दिसतील. हे बसतात दिल्लीमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेत, सकाळी सकाळी महाराष्ट्र भवनाच्या बाहेर बसून प्रेस कॉन्फरन्स घेतात.
हम्म. हम्म. बर.
ही यांची कामं सध्या चालू आहेत, लक्षात घ्या तुम्ही.
जी.
आमच्या मुलांनी तिथे काल बॅनर फाडले. भविष्यात जर हा प्रकार दिसला तर ठाण्यामधलं वातावरण कृपया गढूळ करू नये.
हम्म. हम्म. बर अनिशजी धन्यवाद, ही सविस्तर प्रतिक्रिया आपण पुढारी न्यूजला दिलीत यासाठी. तर आपण ही दृश्य बघतोय ठाण्यातली. माजी खासदार राजन विचारे यांच्या विरोधात शिंदेच्या शिवसेनेनं बॅनर लावले होते आणि त्यानंतर सगळा गोंधळ झाल्याचं आपण बघतोय. हे सगळे बॅनर ठाकरेंच्या शिवसैनिकांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी उतरवले. एकंदरीत बॅनरबाजीवरून दोन्ही शिवसेना आमने सामने आल्याचं ठाण्यामध्ये पाहायला मिळालं.